ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. गीताशास्त्र संप्रदाय भाग तीन. ओव्या आहेत चौदाशे शहाऐंशी ते चौदाशे शहाण्णव व गीतेचा श्लोक आहे सदुसष्टावा. भगवंत श्लोकात गीताशास्त्र कोणाला सांगावे ते सांगत आहेत. श्लोक सदुसष्टावा. इदं ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न चाशुश्रूषवे वाचम न च माम योभ्यसूयती. तपोहीन, गुरुदेवाविषयी भक्तीत ढिला, जो हे ऐकण्याची इच्छा करत नाही व जो माझी निंदा करतो त्याला हे ज्ञान कधीही सांगू नये. तरी तुवा हे जे पार्था गीताशास्त्र लाधले आस्था ते तपोहीना सर्वथा सांगावे नाहो. तर अर्जुना, हे जे गीताशास्त्र तुला आस्थेने प्राप्त झाले आहे ते तपोहीन मनुष्याला मुळीच सांगू नकोस. हं? अथवा तापसूही झाला परी गुरुभक्ती जो ढिला तो वेदी अंत्यजू वाळीला तैसा वाळी. अथवा एखादा मनुष्य तपी असेल परंतु जर गुरुभक्तीमध्ये तो ढिला असेल तर वेदाने जसा अंत्यजाचा त्याग केला आहे तसा त्याचा त्याग कर. ना तरी पुरोडाशू जैसा न घापे वृद्ध तरी वायसा गीता नेदी तैसी तापसा गुरुभक्ती हीन. अथवा ज्याप्रमाणे कावळा जरी वृद्ध असला तरी त्याला यज्ञाचा अवशेष म्हणजे प्रसाद घालीत नाहीत, त्याप्रमाणे जो गुरुभक्तीत हीन असेल तो मग कितीही मोठा तपी असे ना का, त्या मनुष्याला हे गीताशास्त्र सांगू नकोस. का तपही जोडे देही भजे गुरुदेवांच्या ठाई परी आकर्णनी नाही जाड जरी. अथवा एखाद्याने शरीराने तपही केले आहे व तो गुरु व देव यांच्या ठिकाणी भजतोही आहे पण त्याला ऐकण्याची इच्छा नसेल तरी मागील दोन्ही अंगी उत्तम होय कीर जगी परी या श्रवणा लागी योग्यू नव्हे. तर तो मागल्या दोन गुणात या जगात खरोखर उत्तम असेल परंतु तो या गीता श्रवणाला योग्य नाही. मुक्ताफळ भलतैसे हो परी मुख नसे तव गुण प्रवेशे तेथे काही. मोती वाटेल तसा उत्तम असेल परंतु त्याला जर वेज म्हणजे बीळ नसेल तर त्याच्यात सूत म्हणजे सोन्याची तार प्रवेश करेल का? सागरू गंभीरू होये हे कोण ना म्हणत आहे परी वृष्टी वाया जाये झाली तेथ. समुद्र गंभीर आहे हे कोण नाही म्हणतो परंतु त्या सागरावर पाऊस पडला तर व्यर्थ जातो. धालिया दिव्यान्न सुवावे मगजे वाया धाडावे ते आरती का न करावे उदारपण.
तृप्त झालेल्या मनुष्याला दिव्यान्न वाढून मग ते व्यर्थ घालावे, त्याऐवजी ते अन्न भुकेल्या मनुष्याला उदारपणे का देऊ नये? म्हणून योग्य भलतैसे हो तू परी चाड नसे, तरी झणे वाणी वसे देसी हे तया. म्हणून इतर बाबतीत वाटेल तसा योग्य असो, परंतु त्याच्या ठिकाणी जर गीता श्रवणाची चाड नसेल तर त्याला चुकून सहज देखील गीता सांगू नकोस. रूपाचा सुजाणू डोळा बोडवू ये काई परिमळा, जेथ जे माने ते फळा तेथेची येगा. रूपविषयाला चांगला जाणणारा डोळा पुढे करून काय उपयोग? म्हणून जेथे जे योग्य असेल ते तेथेच फळाला येते. म्हणून तपी भक्ती पाहावे ते सुभद्रापती, परी शास्त्र श्रवणी अनासक्ती वाळावेची ते. म्हणून अर्जुना, ज्यांना गीता सांगावयाची ते तपस्वी व गुरुभक्त आहेत हे तर पाहावेच, पण त्यांच्या ठिकाणी गीताशास्त्र श्रवणाविषयीची अनावड असेल तर त्यांचा त्याग करावाच. भगवंत श्लोकामध्ये या गीताशास्त्राचा अधिकारी कोण आहे ते सांगत आहे. जो तपोहीन आहे, जो भक्तिहीन आहे, ज्याला ऐकण्याची इच्छा नाही व भगवंतांमध्ये जो दोष पाहतो त्याला हे गीताशास्त्र सांगू नये. स्वतः भगवंतांनी भक्तांचा उल्लेख अधिकारी व्यक्तीत केलेला आहे आणि सर्व दोषामध्ये निंदा ही अधिक त्याज्य ठरवलेली आहे. ज्ञानदेवाने केलेल्या टीकेचा अर्थ स्पष्ट आहे. गीताशास्त्र अर्जुनाला त्याच्या आस्थेमुळे प्राप्त झालेले आहे असे सांगण्यास ते विसरले नाहीत. तशीच आस्था असणारा हा गीतेचा अधिकारी आहे. भक्त याचा अर्थ ते गुरुभक्त असा करतात. एखादा मनुष्य तप करणारा असेल पण गुरुभक्ती करत नसेल तरीही तो गीतेचा अधिकारी ठरत नाही. वेदाने जसा अंत्यजाचा त्याग केला आहे तसा त्याचा त्याग करण्यास ज्ञानदेव सांगत आहे. त्यांनी कावळ्याचे आणखी एक उदाहरण दिलेले आहे. यज्ञाचा प्रसाद कावळा जरी वृद्ध असला तरी त्याला घालता येत नाही. त्याप्रमाणे तप करणारा असूनही गुरुभक्ती करत नसेल तर तो त्या कावळ्याप्रमाणे त्याज्यच आहे. एखादा मनुष्य तप करतो, गुरुभक्तही असतो, पण त्याला जर गीताशास्त्र ऐकण्याची इच्छा नसेल तर तोही गीताशास्त्राचा अधिकारी ठरत नाही. ज्ञानदेव उदाहरण देतात ते मोत्याचे. मोती सुंदर आहे पण त्याला वर वेज नसेल तर तो सोन्याच्या तारेत गुंफता येणार नाही. सोन्याची तार जशी त्यात प्रवेश करू शकत नाही तसेच त्याला गीता श्रवणाची इच्छा नसेल त्याला सांगूनही काही उपयोग होणार नाही, कारण ते गीतामृत त्याच्या मनात पाझरणारच नाही. त्यांनी आणखी एक समुद्राचा दृष्टांत दिला आहे. समुद्र गंभीर आहे, पाण्यानं भरलेला आहे, पण त्यावर पाऊस पडला तर तो व्यर्थच ठरतो. किंवा ज्याचे पोट भरलेले आहे त्याला जेवण वाढून काय उपयोग? तेच अन्न जर भुकेलेल्या मनुष्याला दिले तर निदान त्याची एक वेळची भूक तरी भागेल.
वृथा वृष्टी समुद्रेषु वृथा तृप्तस्य भोजनम वृथा दानम समर्थस्य वृथा दीपो दिवापिच. समुद्रात वृष्टी, तृप्त मनुष्याला भोजन, समर्थाला दान आणि दिवसा दिवा लावणे या गोष्टी व्यर्थ आहेत. म्हणून गीता श्रवणाची चाड ज्याला असेल तोच गीतेचा अधिकारी ठरतो. डोळ्याचा विषय रूप आहे, पण म्हणून त्या डोळ्याने सुवासाचे ज्ञान होईल का? त्यामुळे गीता सांगताना तो तप करणारा आहे का, भक्त आहे का, याबरोबर त्याला गीताशास्त्र ऐकण्याची चाड आहे का हेही पाहावे. पुढे ज्ञानदेव नचमाम योभ्य सूयती या गीता वचनाचे स्पष्टीकरण करणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.